दुसरीकडे RSS वर हर्षवर्धन सपकाळ यांनी जोरदार टीका केलेली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ विसर्जित करा, Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी हा टोला लगावलाय. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. आपल्या कार्यकाळात सामाजिक सलोखा बिघडवण्याचंच काम या संघटनेनं केलेलं आहे, असा दावा सुद्धा हर्षवर्धन सपकाळ यांनी करत जोरदार निशाणा साधलाय.
करिता 100 वर्षामध्ये आता शिशुपालचे 100 जसे भरले होते तशी त्यांची 100 गाठलेली आहे. त्यांना फार विनम्र अनुरोध आहे की आपण आपलं संघटन बरखास्त करा, विसर्जित करा आणि विसर्जित करत असताना पुढची जी आपली वाटचाल आहे ती संविधानाला अभिप्रेत घडवण्याकरता आपण आपली कारकीर्द घालवावी. संविधान आपल्यामुळे धोक्यात आलेलं आहे. संविधानाचं संरक्षण आणि संवर्धन करणाऱ्यांमध्ये आपल्यामध्ये जो काही आता दुरावा निर्माण झालेला आहे तो एकत्र स्वरूपामध्ये आता आपण राष्ट्र कल्याणाकरता सर्वांनी एकत्र येऊन काम करू, ही देखील दसऱ्याची शुभेच्छा या निमित्ताने त्यांना आहे. आणि हे सत्य घेऊन आम्ही सत्याग्रह करत आहोत आणि भारताचं संविधान ही भारताची आन बान शान आहे, ते देखील त्यांना सप्रेम भेट देण्याकरता आमची युवक काँग्रेस ही नागपूर.